देश विदेशात गाजलेला चित्रकार Shashikant Dhotre. चित्रकार तर तो आहेच, पण तो आता दिग्दर्शकही झालाय. त्याचा सिनेमा आता लवकरच रिलीज होतोय, सजना.
अच्छा, हे sairat आहे का, तसंच काहीतरी असेल. अहो, love story बनवू शकत नाही का? असे खूप सिनेमे बनायला पाहिजे. प्रेमावर नाही तर कशावर सिनेमा बनवायचे? ही जी गोष्ट आहे ही मला फेस्टिवलपुरती मर्यादित करायची नाही. मी आधीच बोललो की ही गोष्ट करोडो पोरांची आहे, मुलांची आहे, मुलींची आहे, पालकांची आहे. स्टार बनतील बाबा, आत्ता आपल्याकडे कोणीतरी स्टार येतील मराठीत असं वाटलं, असं झालं का परत? सुपरस्टार आहेत कोण, मेगा स्टार आहे कोण, काय काय. आपल्याकडे चेहरा सुद्धा तयार होऊ नये, तशी इमेज पण तयार होऊ नये, किती वाईट गोष्ट आहे. मला असं असाच विचार करायची सवय, मला फ्रेममध्ये मी बसू शकत नाही, नाहीतर मग सरळ आपलं गप गावाकडे जाऊन बसेल.
आपला स्वतःचा चित्रपट आता रिलीज करायचा आहे, तर त्यासाठीची सगळी प्रक्रिया आहे, तो पण एक झगडाच आहे ना.
हम्म. हां, सगळ्यात अवघड आणि चॅलेंजिंग कामच हे आहे की लोकांपर्यंत पोहोचवणं की माझा सिनेमा येतोय हा, त्याच्यासाठी सुद्धा खूप झगडायला लागतं. कुणी ठरवलंय मला माहित नाही हे सगळं. म्हणजे अमुक रंग रंग म्हणजे रिच असतो, अमुक रंग म्हणजे डेंजर असतो. फिल्म इंडस्ट्रीत काम करणारे आपले हजारो लोक आहे, ही तरी लोक गॅलरीमध्ये जातात का?